आज आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका गावात आला तेव्हा मार्था नावाच्या एका स्त्रीने त्याचे आपल्या घरी स्वागत केले. तिला मरिया नावाची एक बहीण होती. तीही प्रभूच्या चरणांजवळ बसून त्याचे भाषण ऐकत राहिली. तेव्हा मार्थाला फार काम पडल्यामुळे तिची तारंबळ उडाली आणि ती पुढे येऊन म्हणाली, प्रभूजी, माझ्या बहिणीने माझ्या एकटीवर कामाचा भार टाकला आहे, ह्याची आपल्याला पर्वा नाही काय? मला सहाय्य करावयास तिला सांगा. प्रभूने तिला उत्तर दिले, मार्था, मार्था, तू पुष्कळ गोष्टींविषयी काळजी आणि दगदग करतेस, परंतु थोड्याच गोष्टींचे किंबहुना एकाच गोष्टीचे अगत्य आहे. मरियेने चांगला वाटा निवडून घेतला आहे, तो तिच्यापासून काढून घेतला जाणार नाही. चिंतन. मार्था व मरिया यांच्या घरी आज येशू आला. परमेश्वराने आपल्या घरी येणे हे परमभाग्य आहे. मार्था संसाराच्या चिंता व काळजी यात इतकी गढून गेली होती की प्रत्यक्ष परमेश्वर तिच्या घरी आला तरी ती मात्र कामात व्यस्त राहिली. मरिया मात्र त्याच्या पायाशी बसून राहिली आणि त्यामुळेच येशूचा म्हणजेच प्रत्यक्ष परमेश्वराचा सहवास तिला लाभला. मार्थाला परमेश्वर जवळ असूनही त्याच्या सहवासात राहता आले नाही. परमेश्वर आपल्या चांगल्या कृत्यांची नक्कीच दखल घेतो, परंतु त्याहूनही जास्त तो त्याच्या सहवासात राहणाऱ्या व्यक्तींची दखल घेतो. परमेश्वराच्या सहवासात मिळणारा आनंद या जगातील कोणत्याही गोष्टीतून मिळत नाही. असिसीचा संत फ्रान्सिस म्हणतो, या जीवनात काळजी आणि चिंतेमुळे सैतान मनुष्याचे अंतःकरण कंटाळवण्याचा प्रयत्न करतो आणि तेथे स्वतःसाठी निवासस्थान बनवतो. मात्र परमेश्वराच्या सहवासात आपल्याला पवित्र जीवन जगण्याची प्रेरणा मिळते. तीच प्रेरणा आपल्याला सेवेकडे नेते. म्हणूनच त्याच्या सहवासात काही काळ राहून त्याची कृपा मिळविण्याचा आपण प्रयत्न करूया. प्रार्थना. हे प्रभू येशू, तुझी वचने आत्मसात करण्यास व तुझी सुवार्ता पसरविण्यास आम्हाला प्रेरणा दे.